विविध मागण्यांसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येते. तर महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आजपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येते. तर यामुळे रुग्णालयातील योजनेच्या कामावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मागण्या मान्य होईपर्यंत दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत धरणे आंदोलन केले जाणार आहे. तर महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून 12 फेब्रुवारीपासून बेमुदत संपाचा इशारा दिला गेलाय. तर त्यानंतर राज्य आरोग्य हमी सोसायटी अधिकाऱ्यांसोबतच्या बैठकीत मागण्यांसंदर्भात निर्णयासाठी 18 जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र ती मान्य न झाल्यामुळे त्यांना उपोषणाला बसावं लागलंय.
नमस्कार सर्वांना. आम्ही आरोग्य मित्र इथं आजपासून बेमुदत संपावर जाणार आहे. आम्ही बसलेलो इतके दिवस आम्ही जी महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि पंतप्रधान जन आरोग्य योजना यामध्ये आम्ही कार्यरत आहे. यामध्ये जवळपास 4-4, 5-5, कोणी 12-12, 13-13 वर्षापासून इथं जॉबला आहे, पण मग आतापर्यंत त्यांना 12 ते 13 हजार रुपये आम्हाला पगार देण्यात येत आहे. त्यामुळं आम्ही शासनासोबत पत्रव्यवहार केलेला आहे, कंपनीसोबत पत्रव्यवहार केलेला आहे, आरोग्यमंत्र्यांना पण माहिती आहे. 23 ऑगस्टला आम्ही याला जीवनदायी भवनला सुद्धा आम्ही घेराव घेतला होता, त्यांच्याशी पण चर्चा झालेली आहे. सीओ साहेब बदलला, आरोग्यमंत्री बदलले, सगळे बदलले, पण मग आमच्या अजूनपर्यंत काही जे मागणीच किमान वेतन आयोग, आपलं किमान वेतनानुसार जे वेतन आहे ते आमचं मिळालं पाहिजे. दरवर्षी 10% इन्क्रीमेंट झालेलं पाहिजे, रजा आम्हाला मिळायला पाहिजे. या गोष्टीसाठी आम्ही आज इथं संपावर आलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार आहे.
नाव काय?
संघर्ष विजय कवडे.
माईक लावलं ते.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. तर मानधन नको, वेतन पाहिजे या मागणीसाठी शेकडो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे जिल्हा परिषद कार्यालय समोर ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविकांना 13,500 रुपये तर मदतनीस यांना 7,000 रुपये एवढं मानधन दिलं जात आहे. मात्र हे मानधन तुटपुंज्या स्वरूपाचं आहे. यात वाढ करून वेतन देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. शिवाय अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा आणि प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय.
शततारका कातकाडे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज M A. Patil sir, Richpal Singh यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचं आयोजन यासाठी केलेलं आहे की अंगणवाडी सेविकाचे गेल्या 30-40 वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. अंगणवाडी सेविकेला मानधन नको, वेतन पाहिजे आहे. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकेला सेवानिवृत्त झाल्यानंतर एक रकमी लाभ मिळाला पाहिजे, या गोष्टीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि अंगणवाडीमध्ये जो आहार THR येत आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहार येत आहे, त्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. अंगणवाडी सेविकेंना जवळपास आज लागून 30 ते 40 वर्ष झालेले आहे. त्या अंगणवाडी सेविकेला रिटायर झाल्यानंतर एक रकमी लाभ तर मिळतच मिळतो, पण रिटायर झाल्यानंतर तिला अर्धी रक्कम मिळाली पाहिजे आणि ती ज्या दिवशी रिटायर होईल त्याच दिवशी तिच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. गुजरात सारखे इथे की ग्रॅज्युएटीचे फायदे म्हणजे दिलेले आहेत, पण महाराष्ट्रामध्ये अजून ग्रॅज्युएटी फायदे लागू झाले नाहीत, या गोष्टीसाठी आम्ही आलेलो आहे. आणि विशेष बाब म्हणजे अंगणवाडीमध्ये येणारा जो कच्चा THR आहार आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. पालक हा आहार घेऊन जात नाही. अंगणवाडी सेविकांना खूप त्या गोष्टीसाठी विरोध होत आहे. अंगणवाडी सेविका किती गोड बोलून काही जरी म्हणून जरी समजा तो आहार देत आहे, पण तो आहार नाही का पालक नेत नाही. पालक नेत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकेला परेशानी होत आहे. दुसरी गोष्ट आहे की 2024 मध्ये अंगणवाडी सेविकेला की 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीसला 1000 प्रोत्साहन भत्ता देण्याची कबूल केलेला आहे, पण अद्यापही अंगणवाडी सेविकेच्या खात्यामध्ये पोषण भत्त्याची रक्कम मिळाली नाही. या व इतर मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. धन्यवाद.
मागण्या आहेत. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे ब्रिजपाल सिंग आणि ब्रिजपाल सिंग, M.A. Patil sir आणि राजेश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा इथं जिल्हा परिषद मध्ये आणण्यात आलेला आहे. आमच्या मागण्या आहेत, सर्वप्रथम मागण्या आहे शासकीय दर्जा मिळाला पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे, पेन्शन लागू झाली पाहिजे. ज्या वेळेस अंगणवाडी सेविका रिटायर होते त्यावेळेस तिचा आर्थिक बदल खूप होतो, तर त्यासाठी तिला कमीत कमी जगण्या एवढं मानधन तिला पेन्शन म्हणून मिळाला पाहिजे. आणि जो लहान 0 ते 6 वर्ष 3 वर्ष मुलांसाठी आणि गरोदर आणि स्तनदा मातेसाठी जो आमच्या अंगणवाडीमध्ये THR येतो त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हा परिषदमध्ये आलेलो आहोत. आणि हा मोर्चा काढण्याचा एकच हे उद्दिष्ट आहे की आमच्या मागण्या सरकार दरबारी पोहोचल्या पाहिजे आणि सर्वांनी त्याच्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे आणि विधानसभेमध्ये या पूर्ण मागण्यासाठी आवाज उठवला पाहिजे, यासाठी आम्ही हा मोर्चा
सरकारने जर दखल घेतली.
भाजप नेते किरीट सोमय्या अमरावती जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या भेटीसाठी दाखल झाले. तर अमरावती जिल्ह्यातील बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट जात प्रमाणपत्र दिल्याच्या प्रकरणावर ते बोलत होते. अमरावती शहरात सुद्धा बनावट जन्म दाखला दिल्याचा धक्कादायक प्रकार सध्या उघडकीस आलाय. खोटे कागदपत्र सादर केल्याप्रकरणी अमरावतीच्या गाडगे नगर पोलीस स्टेशनमध्ये 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून जन्म दाखल्यासाठी खोटे कागदपत्र देऊन प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी 6 लोकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. तर यापूर्वी अमरावतीच्या अंजलगाव सुर्जी पोलीस स्टेशनमध्ये 8 लोकांवर हे गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर या प्रकरणात आरोपींची संख्या ही 14च्या वर असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय.
हे झाल्यानंतर त्याचा
रद्द झाला जन्म. एक म्हणजे मग नेक्स्ट प्रश्न येणार, तुझ्याकडे जर इथला कुठलाच कागद नाही तर तू आहे
आणला आहे तो कुठला आहे तोच सांग ना आता.
सर, 2 दिवसापूर्वी तुम्ही अतिरिक्त मुख्य सचिवांकडे तक्रार केली होती या संदर्भात. म्हणजे काही ठिकाणी तहसीलदारांना अधिकार असतानाही ते एनटींकडे ट्रान्सफर झाले.
ते झालं ना, आता झालं ना हो
हो ना? काही ॲक्शन झाली का त्यावर? म्हणजे वरून काही पत्र वगैरे?
होणार ना, ते सगळे रद्द होणार.
एनटींनी जेवढे दिले तेवढे.
नाही तहसीलदारनी दिले ते सगळे रद्द होणार. पण आता चाललंय सरकारमध्ये सगळ्यांचा रिव्ह्यू करा,
येतो आम्ही तहसीलदार सोबतच.
म्हणजे सगळे रिव्ह्यू केले तर माय ना बघ, माझं काम त्या बांगलादेशी आता नायब तहसीलदार, तहसीलदार कोणी काय केलं ते सरकार नाही, ते त्यात इन्व्हॉल्व होते नाही ते सगळं सरकार.
हा हो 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 नाही लागले कामी, कामी लागले, कामी लागले सगळे. ते करत आहे ना. हो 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 तो नंतर
सांस्कृतिक भवनासमोर.
करत कुठपर्यंत आले का?
अंजनगाव सुर्जी येथे आपल्याला माहित आहे 2 FIR झाले आहेत. हळूहळू याची व्याप्ती खूप वाढत चाललेली आहे. शाळेचे फर्जी दाखले देणे, जो व्यक्ती अस्तित्वात नाही त्याच्या नावाने जन्म प्रमाणपत्र मिळवणं. आता माझं लक्ष अमरावती शहर आहे. पुढचा एक महिन्यात मी अमरावती शहरात ते 5000 लोकांनी जे इथले असूच शकत नाहीत त्यांनी जे 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष, 40 वर्ष वयातला माणूस मग आतापर्यंत करत काय होता? तर अमरावती शहरात आता FIR दाखल झालेले आहे, त्याच्यात अतिरिक्त माहिती देत देत अमरावतीमध्ये पण जे बांगलादेशींनी जन्म प्रमाणपत्र मिळवलं आहे कारवाई होणार.
अमरावती शहर तुमच्या अंदाजानुसार.
हे जे 5000 लोक जे आहेत, पहिला माझा मुद्दा असा आहे, मग आतापर्यंत कुठे होतात तुम्ही? जे मी प्रूफ बघितलेले आहेत, तो 20 वर्षाचा, 22 वर्षाचा, 24 वर्षाचा एक पॉईंट, तो 40 वर्ष, 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष यासाठी फॉरेन्सिक ऑडिटची मी मागणी केली आहे. बहुतेक अमरावती शहरासाठी फॉरेन्सिक ऑडिटरची नियुक्ती केली जाणार.
सर, गेल्या दीड खालच्या लोकांना वाटते का?
वास्तविकरित्या हा विषय इतका किचकट आहे, म्हणजे सगळ्यांना समजायलाही वेळ लागतो. पण मी एक निश्चित सांगेन की 1.5 महिन्यात माझा मोहिमेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने पण पाठिंबा दिला. 7 FIR झाल्या आतापर्यंत. मालेगावला पण झालं, मूर्तिजापूरला झाला, अकोलाला झाला. तर याचा अर्थ उशीर झाला ही गोष्ट खरी आहे. 1.5 महिन्यानंतर अमरावती शहरात होते. आता अंजनगावला पण झाली FIR. एकदा FIR झाली की मग पोलिसांचं काम असते म्हणून. आणि दुसरी गोष्ट, मला अपेक्षा आहे की पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र सरकार निर्णय घेणार की ज्यांनी अर्ज केले आहेत, ज्यांना जन्मप्रमाण दिले आहेत, या सगळ्यांचा रिव्ह्यू केले जाईल.
सर, आपण एक झालेलं आहे. तुम्ही सातत्यानं म्हणताय की बांगलादेश आणि रोहिंग्या संदर्भात ही जन्म प्रमाणपत्र आहेत, मात्र पोलीस किंवा जन्मदाखले किंवा इतर दस्तावेज बनावट असल्याचं सांगतायत, मात्र ती स्थानिकच असल्याचं म्हणतायत.
असं पॉलिटिशियन म्हणतो, जे वोट जिहादमध्ये मानतात ना, हे काँग्रेसवाले, उद्धव ठाकरे सेनेचे नेते म्हणतात. आपला पोरगा असेल त्याला छोटा, त्यालाही विचारलं की भाऊ म्हणजे तू इथला नाहीये ना, तू म्हणजे तू नाही, तो माणूस इथला नाही ना, इथलं जन्म प्रमाणपत्र नाही आणि तुला जन्मप्रमाण मिळवण्यासाठी, पत्र मिळवण्यासाठी कोणताही तुझ्याकडे डॉक्युमेंट नाही, तू फोर्जरी चिटिंग करतो, याचा अर्थ काय झाला? मग तू बांगलादेशी नाही तर रोहिंग्या आहे, पाकिस्तानी आहे. तो नंतरचा मुद्दा येतो. पहिला तर त्याला पकडणं, पकडल्यानंतर एक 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 स्टेप बाय स्टेप जातो. म्हणजे माझा पहिला मुद्दा तर खरा ठरला. फर्जी आपल्यापैकी एकाने फर्जी नाही दिलं, कारण आपण इथले आहोत, इथल्या त्यांना फर्जी द्यायची गरज काय आहे? म्हणून ते जे काँग्रेसवाले खासदार बोलतात तर मला हसायला येते. बोलू द्या त्यांना.
याच्यामध्ये दोन FIR झाल्या, एक नायब तहसीलदारांकडनं झाली आहे आणि एक पोलिसांकडनं झाली आहे. दोघांच्याही FIRमध्ये असा कोणताही उल्लेख नाही आहे.
भाऊ, मुद्दा मी मांडलाय, FIR तर त्यांनी माझ्या पॉईंटवर केलाय आणि मी खूप स्पष्ट उत्तर दिलं. FIR सुरुवातीचं असते, प्राथमिक, की खोटे. आता मी उत्तर दिलं ना, तर खोटे म्हणजे त्याच्याकडे प्रमाणपत्र नाही हे तर मंजूर आहे, त्याच्याकडे कुठलेही हिंदुस्थानातले महाराष्ट्रातले दस्तावेज नाही हे पण खरं ठरलं. मग बांगलादेशी नाही आहे, तू आफ्रिकाचा आहे का, ते त्यांनी सांगावं लागणार ना. तो पुढच्या टप्प्यात येणार. ओके.
महाराष्ट्रातील कोणत्याही कुटुंबावर अन्याय झाला तर आम्ही त्याच्या पाठीशी ताकदीने उभे राहू, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. त्याचबरोबर मी आश्वासन देण्यासाठी नाही, आधार साथ देण्यासाठी येते. माणुसकीच्या नात्याने आम्ही या कुटुंबात सोबत उभे आहोत. महाराष्ट्रात कुठल्याही कुटुंबावर अन्याय झाला तर ताकदीने त्यांच्याबरोबर उभे राहू. या हत्या प्रकरणातील पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे, असंही ते यावेळी म्हणालेत.
आमदार राजू खरे वरून पवार साहेबाचा आणि आपल्या पक्षाचं चिन्ह काढून या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो लावला आणि भरत गोगावलेंचा फोटो लावला.
मी तुमच्याच कडून ऐकते.
खाली करा की सगळे.
याच्यापूर्वी पण त्यांनी काही वक्तव्य केलं होतं की मी कट्टर संशयित.
मला नाही माहिती, मी तुमच्याच कडून ऐकते.
आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट केली, गावकऱ्यांशी चर्चा केली, गावकऱ्यांचं काय म्हणणं आलं आणि तुम्ही काय आश्वासन दिलं त्यांना?
नाही, मी आश्वासन देण्यासाठी मी आले नाही, मी आधार आणि साथ
बूम खाली करा, चला
सगळेच खाली करा.
देण्यासाठी आले होते.
खाली करा बूम.
आणि मी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे माणुसकीच्या नात्याने या कुटुंबाबरोबर आम्ही उभे आहोत. आणि महाराष्ट्रात कुठल्याही कुटुंबावर अन्याय झाला तर माणुसकीच्या नात्याने ताकदीने आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहोत आणि आधीही राहिलेलो आहोत. त्यामुळे आज ह्या हत्या प्रकरणाची पारदर्शकपणे ही इन्क्वायरी झाली पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे ह्या त्यांना ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर खंडणी ज्यांनी मागितली किंवा ज्यांनी त्यांना मदत केली अशा सगळ्यांची इन्क्वायरी करून त्यांना ED CBI लागलं पाहिजे. आणि कारण काय देशाचा कायदा येतो आणि CDR सगळ्यांचे फोन हे CDR सगळ्या महाराष्ट्राला सत्य हे बाहेर आलं पाहिजे. आणि जे कृष्णा आंधळे मिसिंग आहेत गेले 2 महिने झाले ते सापडलेच पाहिजेत. असं कसं होईल की माणूस नुसता गायब झाला, असं शक्य तरी आहे का?
ताई, नेमकं शिवसेनेला जी XY दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती गुवाहाटीला असताना, आता गुवाहाटीवर आल्यानंतर त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली
मला याची काय माहिती नाही, मला याची काय माहिती नाही,
तुम्ही
आणि नाराज आहेत असं पण समजतंय, शिवसेना नाराज आहे असं समजतंय.
मला याच्यातलं काही माहिती नाही. आज मी देशमुख कुटुंब आणि मुंडे कुटुंब या दोघांना मी भेटायला इथे आले आणि दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात तुम्ही?
मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालच रिक्वेस्ट टाकलेली आहे की त्यांनी आज आणि उद्या आम्हाला सगळ्यांना वेळ द्यावा. मी रिक्वेस्ट टाकलेली आहे, अपेक्षा आम्ही वाट बघतोय की ते मी समजू शकते की ते व्यस्त असतील, त्यामुळे त्यांच्या सोयीनी ते जेव्हा कधी आज म्हणजे मी रिक्वेस्ट टाकलेली आहे, वेळ मिळाली की मी तुम्हाला कळवेन.
त्या भेटीमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का? सातत्यानं ती मागणी होती.
आम्हाला न्याय पाहिजे आणि त्या न्याय प्रक्रियेत कोणीही जर कोणालाही लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या माणसाला दूर केलं पाहिजे असा आमचा आग्रह राहील.
ताई, जयंत पाटील हे मागच्या अनेक दिवसापासून दिसत नाहीयेत. हल्ली त्यांचे विधानं पण आम्ही पाहत नाही आहोत किंवा ऐकत नाही आहोत. आणि अशामध्ये इस्लामपूरमध्ये कार्यक्रम होतो आणि ज्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येतात, स्वाभाविक आहे त्याची चर्चा तर होते.
परवाच्या दिवशी मी पण गडकरी साहेबांकडे गेले होते, त्या हा तुम्ही होता. त्याच्यानंतर मी त्याच्या आधी स्वतः अश्विनी वैष्णवांना 3 वेळा भेटून आले. त्याच्यानंतर मी भूपेंदर यादवजींना पण भेटून आले, ते साहेबांना पण भेटायला आले. त्यामुळे आम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये संवाद हा असलाच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे. ते नाही मला माहिती सगळं बाबा, आज महत्वाचे.
चला.
हर्षवर्धन सपकाळ येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला बळकट करतील, आम्हाला विश्वास आहे, असा विश्वास नसीम खान यांनी व्यक्त केलाय. तर काँग्रेस पक्षातील एकनिष्ठ नेत्याला हर्षवर्धन सपकाळ यांना राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी प्रदेशाध्यक्ष केला आहे आणि त्यांनी आज पदभार ग्रहण केलेला आहे. त्याचबरोबर लव जिहाद आहे कुठे, लव जिहाद नावाचा प्राणी आहे कुठे, असा फक्त प्रचार करून जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं नेहमी भारतीय जनता पार्टी करत असते, त्यांचा हा भागच आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे.
काँग्रेसच्या लॉयल कार्यकर्त्याला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी राहुलजी, सोनियाजी सर्वांनी मिळून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. आज त्यांनी पदभार ग्रहण केलेला आहे. एक चांगले आणि कर्मठ कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला सर्वांना विश्वास आहे की येणाऱ्या कालामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला बळकट करण्यासाठी, काँग्रेसला मजबूत करण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि आमच्या सर्वांचा सहभाग आणि समर्थन आणि सपोर्ट, ताकद त्यांच्यासोबत राहील. लव जिहाद काय आहे? लव जिहाद आहेतच कुठे? लव जिहाद नावाचा प्राणी कुठे आहे? लव जिहाद नावाची हे फक्त दुष्प्रचार करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा एक कट आहे, एक प्रयत्न आहे, जो भारतीय जनता पार्टी नेहमी या देशामध्ये करत असतो, त्याचा एक भाग आहे.
जिल्ह्यात हेल्मेट सक्तीसाठी पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आलाय. तर वाहन अपघातातील मृत्यूचा धोका टाळण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यात हेल्मेट सक्ती अंमलबजावणीसाठी जिल्हा पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. तर जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी या संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांना नुकतेच आदेश दिलेत. पुढील आठवडाभर या संदर्भात पोलिसांकडून हेल्मेट वापरण्यासंदर्भात दुचाकी चालकांमध्ये जनजागृती करून आवाहन केले जाणार आहे. त्यानंतर मात्र हेल्मेट सक्ती करून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. त्या संदर्भात कालपासूनच हेल्मेट वापरण्यासंदर्भात जनजागृती आणि आवाहन केले जात आहे.
15/2/2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांनी रस्ता सुरक्षा आणि अपघात याच्यावर उपाययोजना करण्यासाठी पोलीस दलामार्फत प्रमुख अधिकारी यांची मीटिंग घेतली. त्याच्यामध्ये अपघात होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यासाठी प्रथम दर्शनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोटरसायकल विना हेल्मेट कारवाई करणे आवश्यक आहे असे आवाहन केले. त्यानंतर नागरिकांना सतत 7 दिवस आवाहन करायचं आणि त्यानंतर मोटरसायकल चालकांवर विना हेल्मेट दंडात्मक कारवाई करायची याचे आवाहन केले आहे. त्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने शहरामध्ये आवाहन करत आहोत.
कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे सार्वजनिक बांधकाम अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय. तर मागील एका वर्षात कर्जत तालुक्यात जी विकास कामं झाली आहेत त्या विकास कामांचे 150 कोटी रुपयांचे देयक अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाने दिले नसल्यामुळे कर्जत कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने आज अधीक्षक अभियंता यांना कोकण भवन कार्यालयात देण्यात आलंय. तर आम्हालाही डांबर मिक्सर मटेरियल पुरवणाऱ्यांना पेमेंट द्यायचं आहे आणि त्यांनीही आमच्याकडे तगादा लावलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाने आमचे थकीत बिल लवकर पास करावे, अन्यथा येत्या काळात आम्ही याच कार्यालयात आंदोलन करू असं असोसिएशनचे अध्यक्ष राहुल डाळिंबकर यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र में अभी पिछले सालों से कई किसानों ने आत्महत्या की है। अभी पिछले 10 महीने से कॉन्ट्रैक्टर लोगों को 1 रुपया का भी बिल नहीं मिला। तो जैसे किसान आत्महत्या कर रहे हैं, वैसे ही नौबत अभी ठेकेदारों पे आ रही है। तो कल से अगर किसी ठेकेदार की आत्महत्या होती है तो उसके लिए पूरा राज्य सरकार, राज्य शासन के जो मंत्री महोदय वो उसके लिए जिम्मेदार रहेंगे। दूसरी बात जो है जीएसटी का जो पैसा वो इन्होंने यूज़ किया है उसके बारे में भी उन्होंने कुछ डिसीजन लेना चाहिए। हमारा पैसा वो वहाँ पर है, उस पर आप यूज़ कर रहे हैं, ये सब आपने करना चाहिए। और जैसे हमारे अध्यक्ष बोले, 50% अगर हमको पैसा नहीं मिलता है तो हम उग्र आंदोलन करेंगे और किसी का आत्महत्या न हो इसकी जिम्मेदारी पूरा राज्य शासन लेना चाहिए।
नाम बताइए।
मेरा नाम उदय पाटिल, मैं कर्जत तालुका कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन का सचिव हूँ।
सर, क्या बताएंगे, किस तरह का आंदोलन है ये?
आंदोलन इस बात के लिए हमने यहाँ पे किया है कि कर्जत तालुका कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन के माध्यम से हमारे जीवी पनवेल डिवीजन के as possible as 400 crore, 400 crore की बिल यहाँ पे आउटस्टैंडिंग है और पिछले 8-10 महीने से हमको बिल नहीं मिल रहा है। तो इसके लिए ठेकेदार लोगों की परिस्थिति बहुत ही विचित्र और विक्षिप्त हो गई है। आर्थिक दृष्टया हम लोग सब असक्षम हो गए। इसके लिए हम सरकार को मांग कर रहे हैं कि हमारी जो बिल है यहाँ पे 400 कोटी की जो बिल यहाँ पे आउटस्टैंडिंग है, उसमें से कम से कम 50% का रिलीफ देंगे तो हमको अच्छा लगेगा। आप हमारा पैसा इतना मतलब राज्य सरकार के ऊपर, महाराष्ट्र राज्य का अगर हम सोचेंगे 1 लाख करोड़ का बिल आउटस्टैंडिंग है महाराष्ट्र राज्य ठेकेदार संगठन का। अगर इतना पैसा हमारा आउटस्टैंडिंग होने के बावजूद जो कोई मंत्री महोदय हमारे ऊपर ब्लेम करते हैं कि ये खोटी झूठे बिल लेके आते हैं, इस तरह का बेबर्ताव करने की उनको कोई ज़रूरत नहीं है। हम लोग अगर हम आपको राज्य सरकार के 1 लाख कोटी हम खर्चा कर सकते हैं तो हम कैपेबल है, हम कैपेबल नहीं तो आप हमारा पैसा दे दो, हमें आंदोलन करने की ज़रूरत नहीं रहेगी। हमारे राज्य के जो हमारे मिलिंद भोसले साहब है और प्रकाश जी पारले जी और हमारे संगठन रायगढ़ जिला के जो संगठन है और कर्जत तालुका संगठन सबसे ज़्यादा स्ट्रांग है। हम सरकार से मांग करते हैं कि हमारा पैसा ज़्यादा था मार्च में अगर ज़्यादा परिस्थिति दिया हमको 50% 30% दिया तो हम आंदोलन नहीं करेंगे। अगर नहीं मिला तो आने वाले मार्च के बाद इसी कार्यालय में हम लोग बेमुदत उपोषण करेंगे।
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.